पिशवी आमची पूर्ण भरलेली, आता धुवून परत पिशवीत भरणार आहेत आम्ही. हे बघा, असे मोठे मोठे भेटले आहेत, छोटे छोटे सुद्धा भेटले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे भेटले आहेत सर्व.
हे धरणे पिशवी असं
तैना टाकू, तैना टाकू चिंट्या,
टाकू नका ते, पाणी कमी आहे हले.
तू पिशवी धर बस, तो धुवून नाही टाकीन बघ. गाईज बघा, हा पूर्ण लाल लाल आहे आणि काय काय समजतच नाही ऍक्च्युली मला, पूर्ण चिपचिपीत आहे. काय रे, काय आहे बुऱ्या, काय होतं पण तू जीव काय होतं, काय होतं? हाय गाईज, नमस्कार मंडळी, welcome to my new vlog. Guys, आजच्या न्यू vlog मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. गाईज, तर आता आम्ही चाललेलो आहे शिंपले शोधायला. आता पाणी वगैरे सुकलेलं आहे पूर्ण, तर आम्ही निघालेले आहेत.
आणि वातावरण तुम्हाला मी दाखवतो, इथे बघा स्वच्छ वातावरण.
काय वातावरण आहे बघा गाईज, मस्त असं गाईज.
आणि मागे बघा,
हे बघा, या साईडला पाऊस पडतो मागच्या साईडला, आणि ते आता सध्या ऊन पडतो. आताच पाऊस येऊन गेलेला आहे.
आणि आमचा निखिल पांड्या बघा किती खुश आहे. आम्ही शिंपल्या बघायला चाललो म्हणून.
गाईज, बऱ्याच दिवसानंतर आम्ही चाललेले आहेत शिंपले शोधायला, कारण वर्ष झालं असेल आम्ही आले नाही. तर आता पाणी वगैरे सुकलेलं आहे समुद्राचं. तर आता शिंपल्या काल जे आलेले त्यांना शिंपल्या वगैरे भेटलेल्या होत्या, तर आता आम्ही सुद्धा चाललेले आहेत. बघूया आम्हाला किती शिंपल्या वगैरे भेटतात. तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला दाखवत राहील काय काय भेटते.
और अभी अभी धरण छोडा है ऐसा.
काय आहे बघा, इकडे धरण वगैरे बांधलेलं होतं, आता तो बांधलं नाही कारण ओटी झालेलं आहे पूर्ण समुद्राला आणि पाणी पूर्ण सुकलेलं आहे. तर बघूया आता आम्हाला पण शिंपल्या वगैरे भेटतात का, आम्ही पण शोधायला चाललेले आहेत. तर कशा प्रकारे आम्ही शोधतात आहे तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आवडला तर एक व्हिडिओला like वगैरे करा, शेअर वगैरे करा, कमेंट वगैरे करत राहा. काय बुऱ्या,
आणि आमचा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
तर काय चला दाखवतो पुढे, कंटिन्यू राहा. सर यशला आपल्याला भेटलेला आहे, बघ दाखव रे कुठं आहे. गाईस फायनली आपल्याला पहिलाच ओपनिंग झालेली आहे आपली. आता शिंपले वगैरे भेटले आहेत, चालू झालेले आहेत आणि एक भेटलेले आहे यशला. आता बघूया मला काय भेटले बघा. काय असं पायानी खड्डा करून ते शोधायला लागतात, कारण की हे बघा चिकोल आहे ना, त्याच्या खाली बसलेले असतात, त्याचा खड्डा वगैरे करून चेक करायला लागतो. आता सर्वजण चेक करतात आहेत.
भेटला
गाईज दुसरा भेटलेला आहे गाईज बघा.
नाही,
हा दाखव गाईज, ना अर्धाच भेटलेला आहे बुऱ्याला. गाईज तर बघूया आता किती पटापट पटापट आम्हाला सुद्धा भेटतात की नाही, कारण कसे पायाने ना शोधायला लागतात. हे बघा, असा खड्डा करून शोधायला लागतं, कारण की तो चिखल असतो त्याच्या खाली शोधायला लागतात. हे नाही, इथे पण नाही गाईज. हा भेटला भेटला भेटला. हो हो गाईज, फायनली भेटलाय आपल्याला. हा गाईज मस्त असा. गाईज माझी सुद्धा ओपनिंग झालेलीच आहे बघा. आता बघूया दुसरा ट्राय करूया कुठे आहे का.
अजून भेटत नाही. त्यात एक आपल्याला सध्या भेटला एक, तर दुसरा ट्राय करूया कुठे भेटताय का. काय सर बुरे दाखव किती आल्या. गाईज बघा असे चिखलामध्ये शोधायला लागतात हे. दाखव किती आहे. गाईज बघा 3 भेटलेले आहेत आपल्याला सध्या. तर अजून शोधतात आहेत आम्ही, अजून बघूया किती पटापट भेटतात आहे आम्हाला. जर भेटतात आहेत तर तुम्हाला दाखवतो. गाईज बघा बुरीला काय भेटलंय दाखव. बापा हे आपल्याला पाहिजेत.
काय माहिती काय आहे.
शिंपल्यास म्हणजे वेगळ्याने. गाईज आपल्याला असे पाहिजेत पण असे भेटत नाही. आता 5च भेटल्यात, कधीपासून ट्राय करतात आहेत. बघूया कुठे भेटतात अजून, कारण की भरपूर जण आले आहेत बघा शोधायला.
दादा
हा काय भेटलं दाखव.
मिल गया मेरे को.
गाईज चिपटी, गाईज चिपटी भेटले बघा.
मिल गया.
धाव धाव मिल गया हे बघा गाईज, काहीतरी आहे. काय राहते दाखव, नाही दाखव.
नाही रा.
गाईज बघा
हा नावेरा ना हेरा ना शाना असं त्याला म्हणतात ना हेरा.
मैदाना शाना. गाईज बघा,
टाक चेन टाक
गाईज बघा ऐटर ना हे करून त्याला.
अजून आहे.
असं टाक ना.
गाईज बघा काय काय भेटलं मला आता.
हा ना हेरा ना शाना. ए खोलला ना मी हे बघ.
गाईज आता हे याच्यात काय याचा फायदा नाही. मस्त असे भेटल्या तर मासली आणि टाकून देणार, कारण की छोटे आहे. अजून काय भेटले बघा.
आपण इसको
काय आहे दाखव, दाखव ना काय आहे. काय रे हा
काय माहिती काय जीव होता
गाईज हे काय काय रे हा काय काय
या मारला असेल इड्यान, या मारला हे काय तुटा केला, हे जॉईंट आहे,
तुटून तुटून आलाय.
गाईज काय आहे बघूया आता आपण.
जॉईंट आहे तिथे.
काय कोणता जीव आहे माहित नाही आपल्याला.
पुरे पण खरंच सांगितलं, मी दिलता तो खरंच सांगितलं.
चिटकलता त्याला.
घेतला.
गाईज हे काय भेटलं काय ते, हा जीव आहे वाटते, मातीमध्ये असतो हा. सध्या भुऱ्याला तोच भेटला आहे बघा. पूर्ण नरम नरम आहे,
अबे साले मेरा नाम है अच्छा खासा, तू क्या ऐसा नाम ले रहा है?
खूप मोठा होता पण त्याला खेचताना आला म्हणून तो तुटत तुटत आला हातात. हे बघा, हे बघ भुऱ्या चिटकत्या त्याला, चिटकत्या त्याला.
पकड के रख उसको.
हा खरं का कोणता आहे पण जीव काय हो, काय आहे नक्की ते ना समजे, कन्फर्म नाही. गाईस कॉमेंट मध्ये सांगा कुठला जीव आहे, काय भेटलं ते नक्की आम्हाला समजत नाही. मातीमध्ये होता चिटकलेला. गाईस कॉमेंट मध्ये सांगा काय आहे
तुम्हाला काय वाटतं ते सांगा.
तुमच्या इकडे, असं काय भेटतं काय सांगा आम्हाला, जरा घसतो म्हणजे समजेल काय आहे ते.
गाईज बघा, हा पूर्ण लाल लाल आहे आणि काय काय समजतच नाही ऍक्च्युली मला. पूर्ण चिपचिपीत आहे. काय रे, काय आहे बुऱ्या, काय होतं पण तू जीव का होतं, काय होतं?
खरोखर
गाईज तर अजून एक भेटलेला आपल्या शिपोडा. दाखव शिपोडे. हो हो, थांब हात देतो, थांब दाखव. गाईज फायनली भेटलेला आपल्या बघा, सुरुवात झालेली आहे. 5-6 भेटलेले आहेत आपल्याला आता मस्त छान असे. हा shipote आपण ठेवू.
पुढे.
गाईज बघा किती shipote भेटलेले आहेत आपल्याला. गाईज बघा मस्त काम 25.
भेटला अजून एक भेटला, तीन भेटले.
हा अजून भेटला. हो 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 हो. गाईज बघा बांबूच्या खाली तीन तीन अजून हातात टाक ना, हातात टाक ना म्या. गाईज बघा फटाफट फटाफट भेटत चाललेला आपल्या आता.
अजून भेटला,
अजून आहे
दोन भेटले अजून,
दोन. हो हो गाईज फटाफट फटाफट भेटत आहे आता.
अजून एक भेटला.
अजून दे आता, हे टाकून ठेव, हे कचरा टाकून ठेव त्या पाया पुरं
रुक ना 2 मिनिट.
आहे का गाईज? तर आम्ही आता ना हे जे धरण बांधलेलं आहे ते पूर्ण काठीच्या खालून खालून शोधत शोधत इथपर्यंत आलेत आता. तिकडे सुद्धा शोधायला लावल्यात यश वगैरे, निखिल वगैरे शोधतोय. हे बघा अजून मलाच काय भेटत नाही, ह्या लोकांनाच भेटत आहेत. मी ट्राय करतो.
त्याला मानव एक मित्रांनो कसं आहे ना, कोणालाच वाटत नाही की मी इथूनचा आहे.
कसं आहे ना ज्याला
मला सर्व बोलतात तू इथूनचा नाही आहे, मुंबई साईडचा असं बोलतात सर्व.
गाईज
काय बोलणार त्यांना,
गाईज मलाच भेटत नाही, ह्या लोकांनाच भेटत आहे.
आमच्या इथूनची लोक पण मला ओळखत नाही.
नारळ भेटला हल्या ना.
तर बघा निखिल पण इथे बघायला लागलाय, दादा इथे बघायला लागलाय, बघायला लागला. त्याला काय भेटतं का बघू आपण.
कैसे काय काय नाही ते. हे बघ गाईज एकच भेटलेलं आहे मला कधीपासून.
काय रे भेटलं का?
भेटला गाईज. हे बघा अजून एक भेटलेला आहे आपल्याला मस्त
चिकला वाटत तो ना.
चिकलू साखा. गाईज दुसरा एक भेटलेला आहे बघा. यो का लागला हाय बघ गाईज.
भाई दोन भेटले आहेत, तिसरा पण भेटलाय, तिसरा पण भेटलाय बघ.
हे बघा चार भेटलेले आपल्याला. हे बघा गाईज दुसरा एक भेटलाय.
हा पाच झालेले. अजून आहे का? बघ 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 बघ. तर काहीच आपल्याला एका जागेवर पाच भेटलेले आहेत हे बघा.
गाईज हे बघा कसे पाच भेटलेले आहेत. हे बघा अजून पाच भेटलेले आहेत आपल्याला मस्त असे. कुठला करूया Guys, हे बघा आतमध्ये काय असते, पूर्ण चिखल आहे आतमध्ये आणि
त्याचा गोला आहे तो बघा.
हा गोला आहे तो आम्ही खाताच, मस्त छान लागतो हा. थांबा दाखवतो तुम्हाला ते कशा प्रकारे गोला असतो हा. हा जो गोला असतो ना हा काढतात, ह्याला साफ वगैरे करतात आणि ह्याचं कालवण मस्त बनते छान असं. हे बघा कशा प्रकारे आतमध्ये चिखल
तर चलो आपण आता पुढे जाऊ परत, जिथून आलेल तिथे. बघू तिकडे पुढे काय भेटते का नाही.
दाखव आखी किती दाखव आधी दाखवा, जमा किती झाले आपल्याला दाखव. ह्याचे बघा हे 5 आहेत माझ्याकडे आणि अजून आहेत.
ये साला मेरा जेब खाली करेगा अभी.
ह्याचे बघा टोटली आपल्याला किती भेटल्यात.
ये निकाल रे बाबा, ये निकाल.
हे तर चांगला येड आहे. ह्याचे बघा किती भेटलेले आहेत फायनली आपल्याला, मस्त छान असे भेटले आहेत. हे एक ओपन भेटलेला होता तो आहे.
चलो
आणि मस्त आता बघूया, आता आम्ही पुढे चाललेत अजून, बघू कुठे भेटतात का अजून. आणि हे घरी घेऊन जाणार आम्ही, मस्त कांजी तयार करणार आज. काम 25 आहे, काम 25.
बापाचे पाण्यामध्ये शिजवायचे आपण मस्त यांना. मी खात नाही गाईज, मी खात नाही, मला आवडत नाही.
काय छान लागतात खायला.
किला किती भेटले आता आपण बघू. हे आहे ते माझ्या खिशामध्ये आहेत, हे बघा.
हे बघून घे भेटल्या.
तर त्याला किती भेटलेत ते बघू आपण.
1 2 3 4 5
5 6
आठ भेटले ना, आठ. हे बघ.
6 7 8
7 8 9
काही नाही भेटलं बघ.
8 6. काय बघा हे आहे ते मी
9. एकूण हात किती बघू.
हे कोणी फुटला?
फुटलेला होता, उघडला बाबू.
एकूण किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सारे येडे त्याला 9 भेटल्यात. आणि निखिलला भेटल्यात 8.
काय बघा मस्त.
हे बघा. चला आपण पुढे अजून बघत जाऊ, भेटेल आपल्याला. तेरे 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 ते ते
काय बघा छोटे चिंबूर भेटलाय, पायाखाली आलेले छोटे चिंबूर दाखव ना.
तेरे एक आहे.
तर आज किती करा. हे बघा छोटे चिंबूर आताच भेटलंय. हो त्याला गाईस. तर आता ना आम्हाला माकल्याची अंडी भेटल्यात. माकले म्हणजे ऑक्टोपस काय हा.
हे बघ, जिवंत आण. जिवंत आण. हे बघ, हे बघ, दिसतात का तुम्हाला डोले?
गाईज हे बघा कशा प्रकारे आहेत, दाखव ना. ह्या धुवूया आपण, धुवून दाखवते थांब. गाईज बघा तुम्हाला धुवून वगैरे दाखवतो, थांबा एक मिनिट. कशा प्रकारे असतं तुम्हाला मी दाखवतो आता. जिवंत आहेत ते सर्व. गाईज हे बघा हे अशा प्रकारे असतात. ह्या आतमध्ये तुम्हाला जे व्हाईट व्हाईट दिसते ना त्याच्यामध्ये ती माकली असं जिवंत आहे, पूर्ण जीव जिवंत आहे याचा. हो गाईज तुम्हाला दिसत असेल कशा प्रकारे अंडी आहे त्यांची माकल्याची. पूर्ण ते आतमध्ये तुम्हाला दिसते ना व्हाईट व्हाईट, ते पूर्ण जीव तयार झाला त्याच्यामध्ये, त्या अंड्यामध्ये. अजून जिवंतच आहेत, मेलेले नाहीत, जिवंतच आहेत अजूनपर्यंत. हे बघा कशा प्रकारे अंडे आहेत बघा, वरून ब्लॅक कलरचा आहे आणि आतमधून पूर्ण जीव दिसतोय इथून. हे बघा कशा प्रकारे हे माकल्याचे अंडे असतात, मस्त छान असे वाटतात. चला याला सोडूया आता, कारण ते सुद्धा जीव तयार होत आहे, त्याला सोडतो आता याच्या पाण्यामध्ये. हे बघा गाईज, हे बघा काही जीव बघा कसा पोहतोय. जाऊ दे, हे बघा गाईज सोडून देतो, कारण की भरपूर अंडे आहेत त्याच्यात, जीव भरपूर आहेत, पूर्ण एकमेकांना चिटकून राहिलेले आहे. हे बघा गाईज कशा प्रकारे मस्त छान असं. तर काही चला यांना सोडूया. आणि आपले शिपोटे भेटलेलेच आहेत, ते अजून शोधायला चालू करूया. तिकडे पुढे यश वगैरे शोधतात आहेत.
भेटला भेटला.
गाईज बघा किती भेटलेले आहेत हातात. गाईज कोलबी सुद्धा भेटली मला, दाखवतो तुम्हाला. हे बघा खाऊन दाखवते गाईज बघा, छोटीशी कोलबी भेटली, जिवंत आहे मस्त अशी. shipote सुद्धा भेटलेले आहे आपल्याला. चला पुढे शोधूया आपण.
लाईनीतच चालू.
बिया भेटला
भेटला भेटला भेटला भेटला.
तुका ना कोणतरी.
मस्त मोठासाच भेटलाय, मस्त रॉपचिक सारखे आपल्याला भेटत आहेत.
आता पटापट पटापट भेटायला लागले आपल्याला गाईज.
भेटला भेटला दादूच भेटला भेटला बघ,
ओ वंडरफुल. हातात जागा नाही गाईज बघा. वाव काम 25.
दोन भेटलेले का तर म्हणा.
हा बी आहे, हा बी आहे, बी हे बघ घेतलाय.
भेटला
हा यो हो भाई साहब, आपले शिपुडी कडून.
मित्र. हा दे त्याला पुढं
हा
पहिला. हा बघा, हा खड्डा केला त्यांनी, ह्याच्यामध्ये आपले shipote टाकलेत सर्व.
पहिले म्हणा हात
आता थांब ना, थांब ना, बसून ये ना, आज झाले.
हे बघा
थांब ना, थांब ना, करते गंगा नदीत
आता दादा धुवायला लागलाय.
गाठले बघ
हे बघा
गाठविल्या ते गाठविल्या मी यो बिया भेटला.
दादा, आणखी काय गाठण लगेच ते.
पहिलाच भेटला.
ते काटात म्हणून तो दादा काढायला लागलाय. आता आपण बघू किती झाले आहेत.
गाईज बघा किती भेटला दाखवतो तुम्हाला.
बरेच आहेत.
बरेच भेटले आपल्याला, दाखवतो बाहेर काढून.
गाईज बघा किती भेटल्यात.
मस्त की रॉपचिक.
रॉपचिक भेटलेले आहेत. काम 25 झालेलं आहे गाईज. गाठल्या बघ चिंट्यामध्ये.
हे लिस्टी नदी.
हा.
काय जसे.
ठोकले ठोकले. गाईज बघा मस्त आपलं काम 25 झालेलं आहे. मस्त मोठे मोठे सुद्धा भेटलेत गाईज. मस्त मोठे सुद्धा भेटलेत, छोटे सुद्धा भेटलेत आपल्याला. याचा कलर बघायचा गाईज. दाखवतो डिझाईन बघा, डिझाईन तिच्या अंगावरची बघा.
साला चड्डी मग तुली ती ना मी.
चड्डी मखली.
हे पिशी बघ ना आपल्याला, पिशी बघ.
टाकू घे मी माखिशन
टाक.
टाक धव्यांतर.
हा किस्सा खबरलाय. मग हे बघ. टाकू का मागची सांग बस.
दिनाटो.
डिन्नाटी डिंग टिंग डिन्नाटी डिंग टिंग.
बोल रो.
भाई आपण आपल्या खिशामध्ये किती आहेत बघू गाईस. 1 2 3 4 5.
कॅमेरा कटो ना तू कटो आधी पॅच मुचायला लागले. गाईज बघा किती जमा झाले शिपोडे, मस्त छान असे.
गाड बिन.
गाईज मस्त काम 25 झालेलं आपलं गाईज. तर आम्ही आता घरी निघणार आहेत आणि आम्ही जे शिंपले वगैरे जमा केले ते तुम्हाला दाखवतो किती जमा केलेत आम्ही. गाईज बघा एक चिंबोर सुद्धा भेटलेला आहे, दाखवतो. गाईज बघा एक चिंबोर सुद्धा भेटलेला आहे चिखलामध्ये, जिवंत होता, आत्ताच जिवंत होतो.
बोलेल मग. शिपुटे आहे तर.
आणि गाईज बघा शिपोटे बघा किती भेटले आम्हाला, पूर्ण भरलंय गाईज. पूर्ण असा पिशवी आमची पूर्ण भरलेली, आता धुवून परत पिशवीत भरणार आहेत आम्ही. हे बघा असे मोठे मोठे भेटले आहेत, छोटे छोटे सुद्धा भेटले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे भेटले सर्व.
हे धरणे पिशवी आहे.
तैना टाकू, तैना टाकू चिंट्या,
टाकू नका ते, पाणी कमी आहे. हले.
तू पिशवी धर बस, तू धुवून नाही टाकीन बघ.
तैला घे, तैला घे, तैला घे.
टायमिंग आहे.
हा नाही ना आता हे कर बस. गाईज बघा पूर्ण पिशवी भरली आता, मस्त असे जमा केल्यात, भरपूर जमा केल्यात आम्ही आता. बघा किती जमा झाल्यात आमच्याकडे, भरपूर स्टॉक जमा झाला आहे गाईज. बघा बुऱ्या काय वाटे
बरं वाटते.
चिंट्या
काम 25.
का हम 25 गाईज आहे बघा, खतरनाक चिखलातले शिपोड आहे गाईज. तुमच्याकडे भेटतात का? आमच्याकडे हो हे बघ गाठल्या नाही बघ, गाठल्या बघ ते हे गाठल्या बघ रांडीशी हे बघ.
अरे गाठून देण्यात कार्य ना का यू घाल दे.
गाईज बघा चिंबूर सुद्धा भेटलेलं, आता मेले ते सध्या.
सध्या म्हणजे जिथे वास आहे आलं
ते जिथं
टेक्नॉलॉजी
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी. चलो बरा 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 फटाफट बरा. हे घ्या.
जामा बी तिकडं
आईच्या गावात गाठल्या ना किती
आईचं गाव वर्णाला ना बापाचं गाव कलम.
ना आईचं गाव. हे घ्या गाईज. तर चला पटापट आता निघतो भरून, दाखवतो पिशवी किती भरले.
अर्धी झाली. शिपुट्यापासून येलंय
शिपुट्यापासूनच मिळालं.
टकले पहिले तीन हेडशॉट
धर.
धर
4-5. आता भेटलं बघ ना, आपण काय नाही भेटलंय तर
आता आपण फटाफट भेटले उलट,
धर.
मस्त भेटल्यात गाईज. बघा कितीच भेटल्यात मस्त. आता धुवून वगैरे मस्त पिशवीतच भरल्यात. हे बघा छोटे मोठे सर्व घ्यायला लावल्यात आम्ही. बापा बापा बापा,
गडबड
काम 25 झालेलं आहे गाईज.
ही गडबड.
काम 25, काम 25 झालेलं आहे गाईज. हे बघा.
हे साले व्हिडिओ बघणार आहे का भरती तुला
काय खपले का गाठलेले, खपले का दाखव गाईज.
भरला
बघा पिशवी पूर्ण भरली आहे.
5.5 रुपये आले.
साडे
कोणाला पाहिजे असेल तर सांगा, आम्ही देऊ.
कमेंट
घर पोच डायरेक्ट.
घर पोच कर
एक्स्ट्रा पैसे,
एक्स्ट्रा पैसे
महिन्याचा नाही खर्च बापांगे द्यायचा.
पेट्रोलचे पैसे कोणते
धर.
बापांगी तुम्ही काय बिझनेस करा नका मग.
गाईज बघा पूर्ण पिशवी भरलेली आहे आपली.
मन्या
ए चिंबूर मेले तू या काय करे.
ते तू बायकोला ते बुजून दे.
पण जिथं काय कसं आहे ते काय रो निखिल, निखिल जिथं का कसं आहे.
हे बघा मस्त गाईज
इसका ना खाता है कच्चा कच्चा चीन वाले बने
चिनवाले अंकर.
चीन वाले.
तर काय चला आता इथं आम्ही घरी निघतात आहेत, कारण भरपूर झालं भेटल्यात आता. आता डायरेक्ट काय
आणि घरी पण कोणाला माहित नाही मी त्याला.
सांगून वगैरे नाही आले आम्ही, संध्याकाळ सुद्धा व्हायला आले बघा.
टाइम सुद्धा खूप झाला आता, आपल्याला जायचं आहे घरी.
तर निघतो आता मी घरी. तर काही चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तर आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा, आणि तुम्ही कुठून आमचा ब्लॉग बघतात हे सुद्धा सांगा आम्हाला कमेंट करून. आणि असेच आमच्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला
subscribe करायला विसरू नका गाईज. तर चला
like करो, शेअर करो, subscribe करो.
Bye bye.
Bye bye.
भेटला करो.